लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विधानसभा मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिल्ह्यात सर्वत्र शांततेत मतदान झाले. सकाळी सात वाजेपासूनच मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी केंद्रावर येत होते व मोठ्या उत्साहाने आपल्या अधिकाराचा हक्क बजावताना दिसत होते. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे महायुतीचे शिंदे सेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड येथे सपत्नीक व मुलासह मतदान केले. तसेच त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सुरेश बनकर यांनी सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव खुर्द येथे सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. पैठण विधानसभा मतदारसंघाचे माजी पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी पैठण तालुक्यातील पाचोड बुद्रुक येथे मतदान केले. कन्नड मतदारसंघाचे महायुतीचे शिंदे सेनेचे उमेदवार भाजपचे माजी मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव यांनी पिशोर येथे मतदान केले. औरंगाबाद मध्य मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्रदीप जयस्वाल यांनी मतदान केले. अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर गेटच्या आत आलेले मतदारांचे वेळ संपल्यावर रात्री उशिरापर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे बूथमध्ये पोलिंग मशीन उलटपालट ठेवून सत्ताधाऱ्यांची पाठराखण करण्याचे काम सुरू आहे, असा आरोप निवडणूक अधिकारी यांच्यावर करण्यात आला. तर कन्नड मतदारसंघाच्या रामनगर येथील चौदाशे मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. औरंगाबाद येथील ए I am I एमचे उमेदवार व भाजपाचे पदाधिकारी यांच्यात जोरदार राडा झाला. तर सिल्लोडचे शिंदे सेनेचे उमेदवार अब्दुल सत्तार यांचे कार्यकर्ते व उद्धव ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सुरेश बनकर यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचे सूत्रांनी सांगितले. एकशे चार सिल्लोडमध्ये दोन लाख बावन्न हजार दोनशे एकोणतीस मतदान झाले. एकशे पाच कन्नड दोन लाख नऊ हजार त्र्याण्णव मतदान झाले. एकशे सहा फुलंब्रीत दोन लाख सत्तावीस हजार नऊशे पंचावन्न मतदान झाले. एकशे सात औरंगाबाद मध्य एक लाख नव्याण्णव हजार एकशे सत्त्याऐंशी मतदान झाले. एकशे आठ औरंगाबाद पश्चिम दोन लाख चौदा हजार चारशे अडुसष्ट मतदान झाले. एकशे नऊ औरंगाबाद पूर्व एक लाख सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठेचाळीस मतदान झाले. एकशे दहा पैठण दोन लाख बावीस हजार नऊशे चाळीस मतदान झाले. एकशे बारा गंगापूर दोन लाख वीस हजार नऊशे चार मतदान झाले. एकशे बारा वैजापूर दोन लाख पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी मतदान झाले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.